तर नमस्कार मंडळींनो, welcome to Amit Kadam vlogs. हे चॅनल मी आता विकत घेतलंय, 350 रुपये जीपे करून विकत घेतलंय.
पैसा ही पैसा होगा.
लेफ्ट राईट
समोरून समोरच्या लाईनमधून त्या साईडला जायचं आपल्याला,
हायवेलाच ना?
हायवेला जायचं. हा, सो आता आम्ही निघालोय.
पलीकडे.
सो चॅनल मी घेतलंय. नाही नाही, असं काही नाही, इथे आम्ही दादा गाडी चालवतोय.
हॅलो.
सो आता आम्ही चाललोय रेडीच्या गणपतीला. रेडीच्या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे असे आहे की व्हिडिओ पूर्ण बघा, हे वैशिष्ट्य तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल कुठे पण कधी पण.
बरोबर.
आणि मेन म्हणजे हा गणपती दोन हाताचा आहे, गणपतीला असा चार हात. तर आता आम्ही चाललोय पहिले झारापला. झारापला गाडीला भूक लागली, ती गाडीची भूक मिटून आम्ही नंतर मग पुढे निघतो, कारण दादा आता ब्लॉग करून दमलो हा.
दमलो हा.
म्हटला जरा मी घेतोय, तू टेन्शन घेऊ नको ब्लॉग करू, तू आता फक्त चिल वाईब्स ओनली कर. Okay guys, see the cinematic videos, shorts and subscribe, like, follow.
मस्त वाटतंय गाडी चालवायला. लोक म्हणतात अंडर पॉवर, अंडर पॉवर आहे, काय अंडर पॉवर वाटत नाही.
मंडईनू, हे एक जागृत देवस्थान आहे, श्री देव घोडेमुख मंदिर. इकडे खूप मोठी जत्रा असते, कोंबडे म्हणजे कोंबडे वगैरे दिले जातात. तर हे एकदा तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा, श्री देव घोडकेमुख मंदिर याची जत्रा तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल.
पिंटू.
हे बघा मंडईंनू, नवीन सावंतवाडीचं एअरपोर्ट, सॉरी रेल्वे स्टेशन. चुकून एअरपोर्ट आलं कारण एअरपोर्ट सारखंच केलं नाही या.
खरंच एअरपोर्ट सारखं केलं नाही, खूप सुंदर बनवले आताचे स्टेशन्स.
हो.
आता बनवले.
सुशोभीकरण. तर मंडईंनू, आता आम्ही आलोय मळगावला. मळगाव ह्या एक सावंतवाडी मध्ये काय जंक्शन, जंक्शन कसला हो, काय सांगतोस तुम्ही हाय टमाका.
जंक्शन जंक्शन स्टेशन.
<laughs> तर मळगावचा बाजार बघून घ्या. तर तुला कसं वाटतंय दादा?
मस्त गाडी चालवायला मजा येते मला. आणि हे तर काय जबरदस्त.
मुंबई गर्दी नाही एवढी याकडे आहे.
हा खरंच इकडे मुंबई सारखी गर्दी आहे इकडे.
आणि कोकणातला विचारतो, कोकणातलं, गाडीचं नाही.
मुंबईचं पेक्षा
अच्छा.
जास्त खरं गर्दी आहे इकडे, पण मस्त आहेत सगळे शॉप्स बिप्स, सगळं एवढं डेव्हलपमेंट झाली
हा.
सगळं ऑफिस
आहे. आणि काय बाहेर पडलं की सगळं मिळतं रे इथे.
माणूस मेला काही 5 मिनिटं तयारी करीत होतो.
हो लगेच.
<laughs>
हा, सगळं तयार.
<laughs> चांगले रोड पण मस्त आहेत, सगळं मिळतं काका, सगळं
तुरी मडक्या कापूर बिपूर सगळा कुंकू बिंकू हळद फुला बिला सगळी मिळतं. थांब, ह्यांचं उद्या दे, थांब तुमचं उद्या दे, बोला.
काय काय मिळतं इकडे.
मुंबईपेक्षा ना कोकणात सगळं म्हणजे आता सगळं मिळतं. माणूस मिळाला मेला ना की 5 मिनिटं सगळी तयारी होऊ शकते. सगळे वस्तूच मिळतं. आता इथे लाल पर्यांनी ट्रॅफिक केलाय, कारण इकडे आहे ST stop.
गोंधळ गेलाय.
Traffic jam होता. ट्रॅफिक जाम होता.
तर मंडळी, माझं चॅनल मी परत घेतलंय आणि आता आपण आलो आहोत रेडीला, रेडीच्या गणपतीला. वैशिष्ट्य काय आहे म्हणजे कोकणातला मला वाटतं हा एकमात्र गणपती की Maharashtr आतला एकमात्र गणपती, जगातला एकमात्र गणपती असं म्हणतोय हा.
जगातला
पण मी म्हणतोय तसं मी पाहिलेला पहिला एकच गणपती असा ज्याला <clears throat> जे काय वैशिष्ट्य आहे ना ते तुम्हाला दाखवतो मी तिकडे जाऊन.
जरा खाली जाऊन बघूया.
रेडीचा गणपती कुठे? वेंगुर्ला. वेंगुर्ला. चला बघूया आपण.
तुम्हाला 2-3 शॉर्ट्स घेऊन नंतर.
तोपर्यंत मी सूरजचे थोडे शॉर्ट्स घेऊन ठेवतो. थांब, काका आले मध्ये.
काका, आपण आज आलोय वेंगुर्ल्याच्या रेडीच्या गणपतीला, पण या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, म्हणजे तुम्ही माहिती सांगू शकता काय?
हां हां, सांगू शकतो.
सांगा ना जरा.
आता रेडीचा गणपती म्हणजे इथं ही एक मायनिंग होती आणि ती खोदली जायत खणीमध्ये.
हां,
म्हणजे सदानंद कांबळी नावाचा एक सद्ग्रस्त होता, तो गोगटे मायनिंगमध्ये ड्रायव्हर होता.
बरोबर.
तो स्वप्न पडलं की बाबा गणपती गजाननाचं स्वप्न पडलं, मी इथं आहे, मला खणून काढ.
हां हां
पण त्याला काय वाटलं, काहीतरी वेगळं वाटायला लागलं, म्हणून गावातल्या लोकांनी बोलवलं, त्याने कौल घेतला आणि त्याने खोदायला सुरुवात केली.
हो हां हां
खोदायला खोदायला करता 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 त्यांना वरती तो मुकुट मिळाला पहिल्यांदा.
हां. बाप्पाचं मुकुट जे दिसतंय ते
हां, नंतर मग ती आहे ना उंदीर आहे ना, वा त्याचा कान मिळाला आणि मग माऊली मंदिराकडे जाऊन कौल घेतला आणि तिथं खोदकाम केलेलं आहे.
उंदराची मूर्ती. हां हां हां,
पूर्णपणे ते दगडामध्येच आहे बघा, आहे तसंच आहे तिथं.
पूर्ण हो जसं.
आणि तिथून ती मग आम्ही 1978मध्ये सहलीला आलो होतो इथं, तेव्हा मी चौथीला होतो, तेव्हा हे असलं काही नव्हतं.
अच्छा, बापरे. हां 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 हां
तेव्हा फक्त तो समुद्राच्या अशा दगडातच होता.
हां,
नंतर हे आता नंतर बांधलं गेलं.
बर,
देव जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणार आहे.
वा,
तुम्ही कोणतीही इच्छा त्याला प्रगट करा, नवसाला पावतं म्हणजे पावतं, 100% गॅरंटी आहे.
हां, वा वा वा,
आणि आम्हाला पण, आम्ही दर्शनाला येतो, आमच्या मनातल्या काही गोष्टी सांगतो, आम्हाला पावलेलं आहे.
बरोबर, पावलेलं आहे.
हां, तसं तुम्हाला पण पाहू शकतो. म्हणजे कोकणात एक जागृत देवस्थान आहे.
हो हो हो,
आम्ही दररोज नेहमी असं इकडे आलो की इकडे देवाला पाय पडून जातो.
पाया पडून जातो.
हां,
मी पहिल्यांदाच आलो इकडे खरं तर, आणि ती मूर्ती बघितल्यानंतर ते प्रसन्न जे वाटतं ना, ते म्हणजे अवर्णनीय आहे. जो अनुभव आहे तो. तुम्ही पण दर्शन घ्या, ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतोच कसं आहे ते.
दोन भुजा, हां, दोन भुजा आहेत त्याला दोन.
आणि हा महत्वाचं म्हणजे कोकणात पहिलाच मी कदाचित बघितलं असेल की ज्याला फक्त दोन हाताचा गणपती म्हणतो आपण, दोन हाताचा.
हां हां, दोनच गणपती आहे, दोनच हाताचा आहे गणपती.
हा हा, चार हाताचे असतात, बरोबर.
बाकीचे गणपती मिळालेत ना ते चार हाताचे आहेत. पण दो भुजा, दोन भुजांचा गणपती आहे तो, नवसाला पावणार आहे.
हा, बरोबर. नवसाला पावणारा दोन भुजांचा गणपती आहे.
भाविक लोक इथून बरं Maharashtr आत बरेच लोक येतात इथं, सहली पण येतात.
हा हो, आत्ताच आपण
पूर्ण दगडामधला आहे तो.
हो हा पूर्ण मेन महत्वाचं म्हणजे बघितलं पूर्ण दगडातच आहे.
ते बघा जसं आहे तसं आहे.
मूर्तीला काय असं वेगळं बनवल्यासारखं नाही, ती पूर्ण दगडातली मूर्ती आहे.
पांडवकालीन कशी होती दगडात कोरलेली लेणी, तसंच आहे बघ, जसा आहे तिथंच गणपती आहे.
हा तशी आहे. बरोबर बरोबर. चालेल आता बाकी. अशा प्रकारे रेडीचा गणपती, ज्याचा आपलं नवसाला पावणारा गणपती म्हणतात, दोन हाताचा गणपतीचं दर्शन झालंय. आपण आता अजून एका ठिकाणी जातोय, बाजूलाच असलेला समुद्रकिनारा. काय विशेष त्या समुद्रकिनाऱ्याचं वैशिष्ट्य आहे ना, तो आपला सूरज सांगेल. तिथे पोहोचल्यावरती आपण बघूया. काहीतरी विशेष आहे असं म्हणालाय, तिथे गेल्यानंतर आपल्याला कळेल. दर्शन छान झालं, पटापट आपलं काम आवरलं. आता ते दर्शन झाल्यानंतर आपण समुद्रकिनाऱ्यावर चाललोय, तिथून झाल्यानंतर आपण काहीतरी खायला जाणार आहोत आणि मग नंतर तिथून पुन्हा घरी, मग आपली बस आहे.
हे आपलं गणपती बाप्पाचं मंदिर, त्याच्या बाजूलाच हा इथून रस्ता जातो. कुठला बीच आहे रे आपला आता जातोय तो आपण?
हा इकडे ह्या साईडला मंडीने गेलं तर रेडीचा बीच आहे. म्हणजे रेडीचा बीच असं खूप मोठा आहे, त्यातलाच एक पार्ट आहे तो आपण बघायला चाललोय.
ठीक,
सो मी याचा आधी ब्लॉग केलेला, तिथे मला घोरपडसारखं काहीतरी दिसलं रे. हां, सो ती जागा जी आहे ती मी दादाला दाखवली, म्हणजे अशी अनएक्सप्लोर्डच होती, कारण मीच कसं तरी कसं तरी खाली गेलेलो. पण जागा भाई जबरदस्त आहे. सूरज खरात नाही किया मतलब भाई कुछ तो अलग ही रहेगा.
चला
खाली
बघूया. बडी बडी बाते वडापाव खाते असं तर नसायला हवं. बघूया किती चांगली जागा आहे आणि काय आहे ते आपण बघूया. इथे गणपती मंदिराच्या बाजूलाच बरोबर हे फणसाचं झाड आहे. इथे या फणसाच्या झाडाच्या इथे बाजूनेच असा रस्ता चाललाय समोर, आणि मला इथूनच तो ऍक्च्युली समुद्रकिनारा दिसतोय. तुम्हाला मी असंच दाखवणार आहे, तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्ही बघा, तोपर्यंत बघा.
समोर जो दिसतोय कातळ, त्याला मामा भाचे म्हणतात.
हा, ते जे वरती आलंय ते,
इकडे मी ह्याला गेलेलो, बोटीने गेलेलो भाई, जबरदस्त.
वा वा वा, म्हणजे तिथपर्यंत
तिथपर्यंत मी मस्त मधनं बिधनं फिरून आणलेलं,
म्हणजे मध्ये जागा आहे बोटीने फिरण्या इतकी.
जबरदस्त भाई विषय.
क्लासच, कसलं सुंदर दिसतंय ते.
खंडे नाही काय रे हे?
होय, हो, तो तिकडून गेला खाली. इथून पण जाण्यासारखं आहे. बघा तुम्हाला मी आता सध्या इथून दाखवतो समुद्र किनारा.
काय तर ना, ही वाट होती रे, चांगली होती रे वाट ही जायला. इकडनं जाऊया.
जबरदस्त समुद्र किनारा आहे. जरा उतरून इथे खणलंय, खाण आहे कदाचित
तू कोण
म्हणून, नाहीतर मग आपल्याला त्या साईडने बाजूलाच अजून एक रस्ता आहे, तिकडून सुद्धा येऊ शकतो, तो पण मी तुम्हाला दाखवून यायचा. इथून जरा रिस्की होऊ शकतं, कारण हे पुढे जर खोदलं त्यांनी तर आपण तिकडूनच समुद्र किनारे जाऊया आणि मग दाखवतो तुम्हाला कसं आहे.
तिकडनं आलेलो मी असं खाली, आणि हे पण असं होतं रे खाली, म्हणून खणले नाही.
अच्छा, खोदलंय ते, खणलंय पूर्ण. पाणी मला वाटतं ओटी आहे आता, त्यामुळे असं पाणी आत गेलंय पूर्ण. पण इथे आलं तर संध्याकाळचं वगैरे आलं तर भरतीच्या वेळेला तर मस्त पूर्ण भरलेलं असेल, सुंदर. आणि मेन म्हणजे क्लीन बीच आहे. इथे कोण जास्त मला वाटतं अनएक्सप्लोर्डच असेल, इथे कोणाची गर्दी नाही आहे, काय नाही. दोन फॉरेनर्स दिसले पण मला वाटतं ते परत गेले, पुढे जायचं नसेल त्यांना इतक्या लांबपर्यंत. इथे समोर रेडीचं गणपती मंदिर, इथून पायऱ्या पण आहेत बघ समोर, त्या पायऱ्या आहेत तिथे, इथे बरोबर.
पायऱ्या पण आहे
तिथून खाली आलात तर इथून डायरेक्ट तुम्हाला हा समुद्र किनारा बघायला मिळेल. संध्याकाळचा आला तर मस्त शांत एकदम आहे. आता पण शांतच आहे, पण ऊन असल्यामुळे जरा थोडंसं त्रासदायक होऊ शकतं. आम्ही आता कारमधून आलो त्यामुळे आम्हाला इतका काय फरक पडला नाही आहे. बाईकवरून आलात तर उन्हातून नका येऊ, संध्याकाळचं या असं म्हणेन, किंवा मग अगदी अर्ली मॉर्निंग आले पाहिजे तर मजा येईल अजून. एकदम शांत आहे समुद्र, असा खूप लाटा पण नाही रे, एकदम किती शांत आहे बघ, मस्त वाटतं एकदम.
म्हणजे मी खाल्लं ना रे.
आणि ती मॅग्नेशियमची खाण कुठे?
तिकडे
अच्छा, मोठ्या प्रमाणात मिळालं ना इकडे. हा बीच आहे छानपैकी, स्वच्छ आहे रे, एकदम स्वच्छ. खडक झालाय कारण इथे पाणी आता येत नसावं कदाचित ओटीमुळे. क्लास आहे, क्लास आहे. फोटोशूट पण मस्त होईल इथे.
इकडे प्री वेडिंग
आलो आपण समुद्र किनारा आणि व्ह्यू रे, व्ह्यू का पैसा आहे भाई. हे माहिती, हे आपल्याकडे आमच्या इकडे नाही बघायला मिळत, पण हे पण एक कॅक्टस आहे ना रे.
कुठलं?
हे बघ कॅक्टस. हे असं झाड आहे, याच्यात पाणी खूप जास्त प्रमाणात मिळतं माहिती तुला. ह्या कॅक्टस मध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे. चाललंच काय? वा वा, संध्याकाळचं यायला पाहिजे यार एकदा.
ते बघ, ते महत्वाचं आहे.
अच्छा, मला आता वरती घे. अहो माकड उड जायला. चला आता तिकडे खाली उतरायला आहे की
खाली उतरायला नाही पण ये.
पकडतोय मी आता इथे. अरे जबरदस्त, काय व्ह्यू आहे रे, जबरदस्त एकदम. कुठे देवाची राई?
ती ती ती
ते तिकडे जे दिसतंय 2x करूया. हे जे आहे इथे ही देवाची राई आहे. आणि तू इकडून आला होतास ना खाली, या इकडून आला होतास.
हा इकडनं आलो.
आपण जे आलो होतो ते इथून असे आलो खाली.
हे असं खाली आलं रे, ते पूर्ण होतं ना.
इथे ह्याचा कलर वेगळा आहे वाळूचा.
तेच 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 तर त्यासाठी तुला याचं आणलं.
हा काळ्या कलरचा आहे वाळूचा कलर. आणि इकडे हे आपली नॉर्मल जशी वाळू असते तशीच ब्राऊन कलर. चला आता आम्ही परत निघतोय. छान मस्त मग गणपती बाप्पाचं पण दर्शन झालं, समुद्र किनारा पण बघायला मिळाला मस्त. तिथे खेकडे, खूप सारे खेकडे होते. अनफॉर्च्युनेटली मला पकडता येत नाहीत आणि अनफॉर्च्युनेटली ह्याला खाली उतरता येत नाही.
अनफॉर्च्युनेटली मला पकडता येतात.
<laughs> पण उपयोग काय. त्यामुळे खूप सारे होते, 10-15 खेकडे तर आरामात होते आणि मस्त मोठी साईज होती रे यार, एवढे एवढे.
खाली येतात आरामशीर.
असो, तर जाऊया आपण आता मंदिरात, काकांना घेऊया आणि आपण परत परतीच्या प्रवासाला जाता जाता काहीतरी खायचा प्लॅन आहे, बघूया काय विशेष काय मिळतंय का, खाऊया आणि मग घरी पोचूया. आणि आजचा आपला आज आणि कालचा जो प्रवास झाला आहे तो संपेल, मग आपण परतीच्या प्रवासाला लागू. बाकी इन बिटवीन तुम्हाला काही दाखवण्यासारखं असेल तर दाखवतो.
आणि आताच एंड करू का रे?
जेवणाचं दाखवणार आहे.
हां, जेवणाचं दाखवूया काय जेवणार आहे मी ते पण दाखवतो आणि मग नंतर एंड करूया आपण. Bye bye. जेवण झालं, आता घरी परत सूरजच्या घरी जायचं. तिथे काकांना थोडं वेळ एका ठिकाणी अजून जायचं ना आपल्याला.
3:30 झाले, चला आता.
3:30 झाले, चला फटाफट निघूया आणि भेटूया थोड्या वेळाने.